आणि यानंतरची बातमी आहे लाडकी बहीण योजनेची. ही लाडकी बहीण योजना सरकारचं असं दुखणं बनलंय की ना ते सांगता येतंय आणि ना ते सहन करता येतंय. एखादी सरकारी योजना कशी राबवू नये याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही लाडकी बहीण योजना. या योजनेतला सावळा गोंधळ समोर आला नाही असा एक दिवस जात नाहीये. पण सरकारची कमाल बघा, ही योजना राबवताना चूक झालीय हे सरकार मान्यच करायला तयार नाहीये. आता चूक मान्यच केली नाही तर मग ती दुरुस्त करण्याचा प्रश्नच येत नाही. पण सरकारनं मान्य करो अथवा नाही, त्यानं चूक काही लपत नाही, ती समोरही येते आणि तिची चर्चाही होते. राज्यातल्या सगळ्या लाडक्या बहिणींची जशी जशी पडताळणी होतीये तसतसं या बहिणींचे नवे प्रताप समोर येत आहेत. आता ते झाकायचे कसे आणि आपली इभ्रत वाचवायची कशी, हा सरकार समोरचा प्रश्न आहे. दिव्याखाली अंधार ही म्हण महाराष्ट्र सरकारच्या नोकरशाहीला अगदी तंतोतंत लागू पडते. कारण या नोकरशाहीचं काम काय, तर नियमानुसार योजना राबवायच्या. या कामाचा त्यांना नीट भरघोस पगार मिळतो. पण ही नोकरशाही करते काय? ही नोकरशाही त्या योजना आपल्याच खात्यात आणून स्वाहा करते आणि मग सरकार आणि त्यातले आपले मंत्री काय करतात, त्यांना माफ करतात. लाडकी बहीण योजनेचंच उदाहरण घ्या ना. सरकारी कर्मचाऱ्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही असा ठसठशीत नियम आहे. ज्यांच्या कुटुंबातील व्यक्ती सरकारी नोकरीत आहे त्यांनाही लाभ मिळण्यावर मर्यादा आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याच्या अनेक तक्रारी आल्या. मग एक लाख साठ हजार पाचशे एकोणसाठ महिला आणि पुरुष सरकारी कर्मचाऱ्यांची तपासणी केली गेली, तर त्यातल्या दोन हजार सहाशे बावन्न महिला कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे लाटल्याचं उघड झाले. ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून नऊ महिन्यांमध्ये यातल्या प्रत्येक महिलेनं तेरा हजार पाचशे रुपयांची कमाई केली आहे. याचा अर्थ या सगळ्या सरकारी बायकांनी मिळून तीन कोटी अठ्ठावन्न लाख रुपये लुटलेत. वर्ग तीन आणि वर्ग चारच्या सरकारी महिला कर्मचाऱ्यांचा यामध्ये समावेश आहे. निवडणुका झाल्यानंतर ज्या सरकारी कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलाय त्यांनी आपली नावं या योजनेमधून काढून घ्या असं आवाहन निवडणुकांनंतर करण्यात आलं होतं. पण तरीही या बायकांची फुकटच्या दीड हजारांची हाव काही सुटली नाही.
बावन्न महिलांनी लाभ घेतला तर कुठेतरी त्यांच्याकडून वसुली होईल अशी माहिती.
नक्की असं आहे की शासकीय कर्मचारी एखादी महिला असेल, ती जर लाभ घेत असेल लाडल्या बहिणीचा, तर अतिशय चुकीचं आहे. राज्य शासनाने त्यांच्याकडनं पैशाची वसुली केली पाहिजे.
हे बा, सरकारने त्यावेळेस मताच्या लालसेपोटी कोणतंही या योजनेमध्ये क्रायटेरिया लावले नाही, सर सगट सगळ्यांना पैसे पाठवले. खरं तर सरकारने याचे क्रायटेरिया योजना जाहीर होतानाच डिक्लेअर केलेले आहे आणि ज्या ठिकाणी असे क्रायटेरिया डावलून ज्यांना लाडकी बहिणीचे पैसे दिले असतील, ज्या अधिकाऱ्यांनी मंजूर केले त्या अधिकाऱ्याच्या वेतनामधून हे कपात केली पाहिजे. लाडक्या बहिणीला धक्का लावता कामा नये.
आतापर्यंत जेमतेम दीड लाख सरकारी कर्मचाऱ्यांचीच तपासणी झाली आहे. अजून सहा लाख कर्मचाऱ्यांची तपासणी बाकी आहे. त्यातही या असल्या फुकट्या बायका असणारच आहेत. आता या हावरट बायकांकडून सरकार तीन कोटी म्हणे वसूल करणार आहे.
त्यांनीच दोन हजार पेक्षा याचा लाभ घेतले.
मी तर ह्या मताचा आहे. बघा, गोरगरीब ज्या श- श- आमच्या बहिणींसाठी, लाडक्या बहिणींसाठी अ, माननीय अ, तत्कालीन मुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे नेते एकनाथ शिंदे साहेबांनी ही योजना चालू केली. ती योजना चालू करत असताना गोरगरीब अ, महिलेला एक पंधराशे रुपयाच्या माध्यमातून कसं अ, अनुदान राज्य शासनाच्या माध्यमातून मिळेल ह्याची जबाबदारी त्यांनी घेतली आणि ते दिलं. परंतु ते करत असताना जर ह्या अ, अ, संधी साधू काही महिला असतील तर फक्त त्यांच्याकडनं जे पैसे किंवा अनुदान राज्य शासनानं घेतलेलं आहे ते तर परत घ्यावंच, परंतु अशी जर कोणी चुका करत असेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुद्धा करावी ह्या मताचा.
काही आता सरकारी कर्मचारी असतील, काही काही लोकांच्या तर घरात फोर व्हीलर आहेत, त्यांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेचा फायदा घ्यावा. हे अति होतंय. म्हणून आता तुम्ही मागच्या वेळेस जर पाहिलं, जेव्हा आम्ही आव्हान केलं, जवळपास आठ लाख लाडक्या बहिणींनी आपले फॉर्म वापस घेतलेले आहेत आणि आताही जे काही चोवीसशे पंचवीसशे मिळालेले आहेत त्यांनी सुद्धा आता ते फॉर्म वापस घेतले. परंतु जे झालं ते झालं, यापुढे कोणी असं करू नये अशी विनंती सरकारमार्फत सर्वांना करण्यात येते.
कारवाई नाही, सरकारने विनंती केलेली आहे की ज्या टॅक्सपेयर्स आहेत, फोर व्हीलर वापरणाऱ्या आहेत, त्यांनी म्हणजे त्या पात्रच नाही आहेत, पण जरी चुकून किंवा सगळे सगळ्यांनाच योजनेचा लाभ घेता येतो ह्या गैरसमजुतीतून जर कुणीच्या लाडक्या बहिणींनी ह्या योजनेचा लाभ घेतला असेल तर मला खात्री आहे की त्या योजनेचा लाभ यापुढे घेणार नाहीत आणि त्यांनी जरी लाभ घेतला असेल तर आम्ही त्यांच्याकडनं वसुली करणार नाही.
या लाडकी बहीण योजनेचा घोळ इथे संपत नाही. केंद्र आणि राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ नये असाही नियम आहे. पण राज्यातल्या आठ लाख पंच्याऐंशी हजार महिलांनी या तीनही योजनांचे लाभ घेतले. केंद्र आणि राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचे वर्षाला बारा हजार रुपये खात्यामध्ये जमा होतात, तर लाडकी बहीण योजनेचे वर्षाला अठरा हजार रुपये मिळतात.
तीनही योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना वर्षाला तीस हजार रुपयांची मदत सरकारकडून मिळेल. आता एका महिलेला जास्तीत जास्त अठरा हजार रुपयांचीच मदत मिळण्याची तरतूद राज्य सरकारनं केली आहे. याचा अर्थ नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता पाचशेचाच मिळेल.
असं आहे की लाडकी बहिणीच्या निकषात नसलेल्या काही लोकांनी अर्ज करून त्या काळामध्ये याचा लाभ घेतलेला आहे माहिती असल्यामुळेच आम्ही सातत्याने या संदर्भात काही चौकशी करतो आहोत. त्यातनं जे जे लोक अशा प्रकारे आम्हाला सापडतात त्यांना आम्ही कमी करतो आहोत. आता या संदर्भात अजून काम पूर्ण व्हायचं आहे. अजून काम पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला सगळी माहिती आम्ही देऊ.
शेतकरी कुटुंबातील बायकांच्या खात्यात चार दोन पैसे जास्त पडले असतील तर तक्रार नाही, त्या चुका आता निस्तरा. पण या सरकारी नोकरीतल्या बायकांनी जे केलंय ना, ती फक्त सरकारची आणि लोकांची फसवणूक नाही, तो गुन्हा आहे. लोकांच्या कष्टाच्या पैशातून या बायकांना भरभक्कम पगार दिला जातो आणि त्या बायका जर त्याच लोकांच्या हक्कावर डल्ला मारत असतील, आपल्या कर्तव्यात कसूर करत असतील तर त्यांना या गुन्ह्याची शिक्षा मिळायला हवी. यापुढे जी सरकारी महिला कर्मचारी लाडकी बहीण योजनेचे पैसे घेईल तिला नोकरीवरून काढून टाकलं जाईल असं जाहीर करा. मग बघा या फुकट्या आणि हावरट बायका कशा सुतासारख्या सरळ होतात ते. Bureau report, N D T V Marathi.